आणि आता जर त्यांचा GR जर पाहिला किंवा आता जो नवीन काढलेला त्यांचा आदेश तो 2014चाच आहे. म्हणजे नानांनी जी योजना दिली होती तीच पुन्हा सरकारने आता तीच पुढे आणलेली आहे.
2009ला या मतदारसंघाची पुनर्रचना झाली, त्यावेळी आपला पंढरपूर देवभूमी असणारा पंढरपूर आणि संतभूमी असणारा मंगळवेढा हा मतदारसंघ जोडला गेला. एकीकडं आपल्या पंढरपूरला पाणी सुकाळाचा भाग आणि दुसरीकडं मंगळवेढासारख्या 35 गावांनी अधिक गावात पिण्याचं पाणी, शेतीच्या पाण्याच्या बाबतीत अनेक शेतकऱ्यांना, माता भगिनींना त्रास होत होता. आणि नानांनी त्या ठिकाणी शब्द दिला होता की भले आपण दुष्काळात जन्मलो असलो तरी दुष्काळात त्या ठिकाणी मरायचं नाही. यासाठी 2009ला शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून निवडून दिल्यानंतर झपाटून त्या ठिकाणी कागदावर नसणारं पाणी कागदावर आणून सरकारच्याकडं त्या ठिकाणी वेळोवेळी प्रश्न मांडून विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात कोणतीही योजना पूर्ण करायची नाही हे त्या ठिकाणी विधिमंडळात किंवा आपल्या राज्य सरकारचा त्या ठिकाणी झालेला अगोदरचा निर्णय असताना देखील राज्यपालाकडं तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज बाबा चव्हाण यांच्यासोबत आदरणीय सुशील कुमारजी शिंदेसाहेब असतील, तत्कालीन देशाचे गृहमंत्री, या सगळ्यांचा सोबत घेऊन त्या ठिकाणी राज्यपालाकडून विशेष बाब म्हणून मंजुरी घेतली. आणि विशेष बाब म्हणून मंजुरी घेत असतानाच आज जे त्या ठिकाणी श्रेय घेण्याच्या नावाखाली वेगवेगळे टीका टिप्पणी किंवा वेगवेगळ्या भूमिका मांडतायत, तेच ही योजना फसवी आहे, मृगजळ आहे म्हणून या मतदारसंघात या दोन्ही तालुक्यात त्या ठिकाणी सांगत होते. आणि म्हणून त्यानंतर 2014ला दुसऱ्यांदा नाना निवडणुकीला सामोरं गेले, त्यावेळी नाना काँग्रेसकडून त्या ठिकाणी विजयी झाले. मात्र सरकार भाजपचं आल्यामुळं ही योजना होऊ द्यायची नाही, या योजनेमध्ये छेडछाड करायची म्हणून 2.2 TMC पाणी आणि 24 गावाचं त्यात समावेश असताना 14 गावं आणि 1.2 TMC पाणी वगळण्याचं पाप तत्कालीन त्यावेळच्या सरकारने केलं. परंतु तिथल्या अनेक गावातल्या प्रमुखांना, शेतकऱ्यांना घेऊन नाना त्या ठिकाणी हायकोर्टामध्ये धाव घेतली आणि हायकोर्टामध्ये धाव घेऊन सरकारला जागं करण्याचं काम हायकोर्टाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं. आणि हायकोर्टाने सरकारला फटकारल्यानंतर तिसऱ्यांदा परत 19ला नाना तिसऱ्यांदा निवडून आल्यानंतर नानांच्या विचाराचं ज्यावेळी सरकार झालं त्यावेळी तत्कालीन जलसंपदा मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेबांच्याकडे पाठपुरावा करून वगळलेली 14 आणि वगळलेलं 1.2 TMC पाणी फेर प्रस्ताव त्या ठिकाणी दाखल करून मंजूर करण्याचं काम जयंत पाटील साहेबांच्याकडे अंतिम टप्प्यात आणलं असताना नोव्हेंबर 2020ला दुर्दैवी त्या ठिकाणी नानांची आपल्यातून अचानकपणे सोडून गेल्यामुळं जी या मतदारसंघांच्या वरती, शेतकऱ्यांच्या वरती जी त्या ठिकाणी दुःखाचा प्रसंग ओढवला, त्यानंतर सुद्धा पोटनिवडणुकीपर्यंत असेल किंवा पोटनिवडणुकीच्या नंतर आम्ही तो
मंगळवेढा मतदारसंघात साहेबांबरोबर काय म्हणजे संदर्भात काही पॉझिटिव्ह?
लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी इथल्या पंढरपूर मंगळवेढा असेल आणि पंढरपूर तालुक्यातल्या मग माढा विधानसभेमधली गाव असतील, सांगोला विधानसभेमधली आणि मोहोळ विधानसभेमधली या गावांना सगळ्यांना प्रमुख वडीलधारी असतील, तरुण सहकारी, माता भगिनी या सगळ्यांना विश्वासात घेऊन महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवारांच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहून आमच्या प्रत्येक कार्यकर्ते असतील, पदाधिकाऱ्यांनी बूथ लेवलला स्वतः थांबून त्या ठिकाणी काम करून मताधिक्य देण्याची भूमिका आम्ही लोकसभेला त्या ठिकाणी पार पाडली. आणि पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून जवळजवळ 45,500 मताधिक्य आदरणीय लोकप्रिय खासदार प्रणितीताईंना देण्याची भूमिका आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्या दरम्यान बजावली. त्याचबरोबर मोहोळ मतदारसंघाला जोडलेल्या 17 गावातून 12,000 त्या ठिकाणी मताधिक्य आणि माढा मतदारसंघातल्या उमेदवाराला देखील मताधिक्य देण्याची भूमिका आम्ही त्यावेळी बजावली. आणि म्हणून महाविकास आघाडीचं लोकसभेला आम्ही त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. याच गोष्टीवर आम्ही महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी प्रमुख म्हणून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, काँग्रेसचे आदरणीय नानाभाऊ असतील, आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब असतील, खासदार आदरणीय खासदार प्रणितीताई शिंदे असतील किंवा खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब असतील, यांना सांगून महाविकास आघाडीकडून मी येणारी विधानसभा लढण्यासाठी इच्छुक आहे, आपण संधी द्यावी ही विनंती आम्ही त्यांना त्या ठिकाणी केलेली आहे. आणि ते या सगळ्या गोष्टीचा सारासार त्या ठिकाणी विचार करतील. आज विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं लोकशाही पद्धतीनं सगळे त्यांना त्या ठिकाणी भेटतील, येणाऱ्या काळात देखील भेटून उमेदवारी मागतील. पण लोकसभेमध्ये केलेलं काम आणि आजपर्यंत केलेल्या कामाचा सारासार विचार करून ते या बाबतीत सकारात्मक विचार करतील. आणि त्यांनी संधी दिली तरी त्या ठिकाणी मी निवडणूक लढवलं आहे आणि त्यांनी त्या गोष्टीचा विचार जरी नाही केला तरी येणारी विधानसभा ही मी या ठिकाणी लढवणार आहे म्हणून वरिष्ठ नेते मंडळींना त्या ठिकाणी मी सांगून आलेलो आहे.
लोकसभेला विरोधात काम केलेलं देखील काय कळेल का उमेदवारी?
त्या बाबतीत वरिष्ठ महाविकास आघाडीचे नेते मंडळी निर्णय घेतील आणि त्या निर्णयाच्या बाबतीत मी त्याच्यावरती त्या ठिकाणी काही बोलू शकणार नाही. लोकशाही पद्धतीनं मागण्याचा सगळ्यांनाच अधिकार आहे, त्या बाबतीत ते नेते ठरवतील.
पोटनिवडणुकीला आवताडे आणि परिचारक एकत्र होते तुमच्या विरोधात, मात्र आता तसं चित्र नाही, तर त्या दोघांमध्ये मतभेद झाले, तर ह्या सगळ्या घटनेकडे तुम्ही कसं बघताय?
नाही, मी यापूर्वीच सांगितलं होतं, मुळात ज्यांना लोकप्रतिनिधी किंवा आमदार ज्यांनी केलं आणि त्यांच्या स्टेटमेंटवरून, त्यांच्या बोलण्यावरून ज्यांनी मदत केली, ज्यांनी इथपर्यंत पोहोचवलं त्यांच्याबद्दल तुम्हाला आत्मीयता आणि हे जर दिसत नसेल तर या गोष्टीचा पश्चाताप भविष्यकाळात होईल म्हणून मी यापूर्वीच अगोदर माझ्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या स्टेटमेंटमधून सांगितलं. तो पश्चाताप त्या ठिकाणी त्यांना दिसून आलेला आहे. ते त्यामध्ये भविष्यकाळात दुरुस्त करतील हेही सांगितलं होतं. ते नक्की येणाऱ्या विधानसभेत ते दुरुस्त करतील.
MIDCला मंजुरी मिळाली या प्रश्नाकडे तुम्ही कसं बघताय?
MIDCच्या बाबतीत देखील जसं तिथल्या आमच्या शेतकऱ्याच्या 24 गावच्या पाण्याच्या योजनेबाबतची चाललेली फसवणूक आहे त्या बाबतीतच ते आहे. आज जमीन याच्या बाबतीत हा या MIDCची मान्यता त्या ठिकाणी मिळालेला तो GR आहे. मात्र इथून पुढच्या काळात त्याच्या बाबतीत काय गोष्टी घडतायत, काय होतंय, शेतकरी आणि तिथल्या लोकांचं काय म्हणणं आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून MIDC व्हावी ह्या मताचा आम्ही त्या ठिकाणी अनेक वर्षापासून प्रयत्न करतोय. होणार असेल तर आम्ही त्या गोष्टीचं स्वागत करू, पण निवडणुकीपुरतं काहीतरी जुमला आणून करणार असाल आणि लोकात आमच्या तरुणात जर दिशाभूल आणि अफवा पसरवणार असाल तर हे त्या त्यावेळी आम्ही उघड करू.